Rahuri शहरात वर्धमान ड्रेसेसमध्ये तालुक्यातील सर्व शाळा व महाविद्यालय इंग्रजी माध्यमांचे गणवेश मिळतील. तसेच रेडीमेड लहान मुलांचे kids wear, gents wear, wholesale sari व नवरदेव नवरीचा बस्ता तसेच लग्नासाठी होलसेल भावात साड्या मिळतील. ठिकाण वर्धमान ड्रेसेस, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी एकोणऐंशी नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य तीन एकोणचाळीस एकसष्ट.
नमस्कार, Sarvmanthan news Maharashtraमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
छत्रपती संभाजीनगर शहरातील महानगरपालिकेच्या सिद्धार्थ उद्यानामध्ये भिंत कोसळून दोन महिलांचा मृत्यू झालाय. प्राथमिक माहितीनुसार या दोन्ही महिला उद्यानात कर्मचारी होत्या, तर इतर पाच जण गंभीर जखमी आहेत. प्राथमिक माहितीनुसार स्वाती खैरनाथ वय पस्तीस, हल्ली मुक्काम रांजणगाव, मुळगाव लासलगाव, रेखा गायकवाड वय अडतीस, सौभाग्य चौक एन अकरा हडको असं मयत झालेल्या महिलांची नावे आहेत. या उद्यानात वाघासह इतर प्राणी आणि मुलांना खेळण्यासाठी जागा असल्याने नेहमी वर्दळ असते. काहीच वर्षापूर्वी बांधलेल्या प्रवेशद्वाराच्या बांधकामाबद्दल प्रश्न उपस्थित केला जातो आहे.
हुआ था भाई यहाँ पे आप क्या करते हैं आप?
मी इथं दुकान लावतो बुड्डी कबालची. तर अचानक हवा आली, हवा आणि ते बोर्ड बोर्ड संगत ती भीत पडली.
दोन चार जखमी झाले, ते याने मदत केली बिचाऱ्यांनी.
वारं चालू होतं, अचानक वा वा- वारं वाढलं आणि अचानक मग ते पडलं. जसं ते पडलं तर धपकन ते दोन लेडीजवर पडलं, तिथं ते माझ्या भावावर पडलं, त्या अखेलवर, आणि माझ्या पायावर एक इटकर पडले, मी सरकून गेलो बाजूला.
तुला काही लागलं का?
नाही, मी पायाला ब- लागलं फक्त मुक्का मार.
त्यामध्ये किती जण जखमी झाले टोटल?
चार ते पाच झाले.
काय झालं त्या ठिकाणी?
हे वारं वावदान चालू झालं साहेब. तर वारं चालू झालं चालू झालं तर ते वाऱ्यामुळे आम्ही इकडे तिकडे पाहायला लागले, कस्टमर लोक. आणि हा दुकानवाला इथला हा दुकान धरून उभा होता. इथं वारं उडत होतं, ते उडत होतं, त्याच्या डोक्यावर पडलं. आणि दोन चार एकूण लेडीज आल्या होत्या, लेकरांना पडलं. आणि एक अं, बाई पडली, तोंडावर पडली, तिच्या अंगावर. मग अगोदर त्याच्या अगोदर हा बोर्ड पडला. हा बोर्ड पडल्यानंतर थोडेसे बाजूबाजूला झाले, त्याच्यानंतर ही भीत पडली.
किती जण जखमी झाले काय काय?
याच्यामध्ये सात आठ जण जखमी झालेले सर, सिरियस आहे.
Sarvmanthan news Maharashtraला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.